गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला या शिवांश या बाळाचे आईवडील होण्याचे सौभाग्य लाभले आहे.
रामाचं जसं स्वागत झालं तसं यांचं स्वागत होतंय.
नमस्कार, मी डॉक्टर मयूर रघुनाथ रसाळ, या माझ्या मिसेस सौभाग्यवती डॉक्टर त्रिशला मयूर रसाळ. आम्ही दोघेही दाम्पत्य श्रीगोंदा शहरातील चांडगाव या ग्रामीण भागामध्ये वैद्यकीय क्षेत्रात प्रॅक्टिस करत आहोत. माझ्या मिसेस टाकळीकडे वळीत येथे समुदाय आरोग्य अधिकारी सी एच ओ या पोस्टवरती कार्यरत आहेत. प्रेग्नन्सीच्या प्रवासामध्ये प्रामुख्याने डॉक्टर हे दाम्पत्य असूनसुद्धा आम्हाला ज्या अडचणी आल्या त्या मला तुम्हाला प्रत्यक्षाने सांगायच्या आहेत. सर्वात प्रथम म्हणजे आज सर्व आधुनिक तंत्रज्ञान विकसित असूनसुद्धा sonography, H C G, beta H S G सारख्या टेस्ट अवेलेबल आहेत, लॅप्रोस्कोपीसारख्या टेस्ट अवेलेबल आहेत. या सर्व असूनसुद्धा कित्येक नवविवाहित दाम्पत्यांना प्रेग्नन्सी का राहत नाही आहेत याच्याबद्दलचे योग्य ते मार्गदर्शन मिळत नाही. असं म्हणायला हरकत नाही की आमच्याही बाबतीत तसं थोडंसं त्याच प्रकारचं झालं. पण आमचेच एक जवळचे स्नेही रेडिओलॉजिस्ट डॉक्टर उत्तम वडवकर सर यांच्यामार्फत आम्हाला डॉक्टर आशिष सर आणि पाटील सर यांचे Baramati येथे शाखा असलेले Shree Chaitanya test tube baby centre याबद्दल माहिती मिळाली आणि आम्ही दोघांनीही निर्णय घेतला की आपण एकदा जाऊन सरांना नक्की भेटूयात. ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला आशिष सरांसमोर आमच्या अडचणींबद्दल बोललो त्यावेळेस त्यांचे जे काउन्सिलिंग होते ते अगदी पटण्यासारखे होते आणि त्यांनी खूप आत्मविश्वासाने सांगितले की डॉक्टर, तुम्ही काही काळजी करू नका, आपण आवश्यक त्या तपासण्या करूयात आणि योग्य ते निदान करून तुमच्या केसमध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. आम्ही जसजसे डॉक्टर आम्हाला सांगत गेले त्या त्या पद्धतीने आम्ही सर्व प्रकारचे फॉलोअप त्यांना देत गेलो आणि एक दिवस असा उजेडला की आमची प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली. ह्या प्रवासादरम्यान आम्ही खूप साऱ्या गोष्टींना तोंड दिले. समाजामध्ये लोकांचे बोलणे असू द्यात, कुठे कुठे कार्यक्रमामध्ये गेलं की लोक विचारणार, डॉक्टर किती दिवस मग कधी पाळणा हलवताय तुम्ही तुमच्या घरात सुद्धा. तर आमच्या प्रवासामध्ये तो अखेर सुवर्णक्षर आला. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आम्हाला तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या सुवर्ण दिनी आमच्या घरी प्रभू श्रीरामाच्या रूपाने एका मुलाचा जन्म झाला आणि मला आणि माझ्या मिसेसला आमच्या घरामध्ये सुद्धा पाळणा हलवण्याचे सुख उपभोगायला मिळाले.
फार आनंद वाटला, मुलगा झाला, आमच्या कष्टाला फळ आलं.
गुढ्या उभारल्या म्हणजे वाढदिवस झाला. त्या रामाचं जसं स्वागत झालं तसं यांचं स्वागत होतंय.